तर मी ह्याच्यामध्ये एक कांदा आणि एक टमाटा घेतलेला आहे, तो कट करून घेतला आहे आणि हे मिक्सरला मी वाटून घेणार आहे. बारीक प्युरी करायची छान त्याची. आणि हे काबुली चणे आहेत, तर हे मी ह्याची भाजी बनवणार आहे आज. थोडीशी थोडासा रस्सा लथपीत अशी तुम्हाला मी दाखवणार आहे. तर छान आपला कुकर तापला आहे आता. तर त्याच्यामध्ये आपण एक मोठा चमचा तेल टाकून घ्यायचे. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपण थोडी मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये थोडी हळद टाकून घ्यायची आपण. हळद छान तडतडली की जो आपण वाटून मसाला घेतला आहे ना, कांदा आणि टमाटर, तो ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा. छान परतले बघा मस्त. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकून घ्यायचे. आणि पावभाजी मसाला होता ना, तो टाकून घ्यायचा आहे थोडा. आणि छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला सगळे मसाले. छान मिक्स झालं की त्याच्यामध्ये आपण हे काबुली चणे आहेत, आपण हे त्याच्यात टाकून घ्यायचेत. छान होती भाजी काबुली चण्याची. मी या पद्धतीने अशी करते, तुम्ही कशी करताय मला कमेंट करून नक्की सांगा. हे छान आपलं मिक्स करून झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आपण आता आहे ना थोडं पाणी टाकून घ्यायचे आपल्याला. एक वाटी मी पाणी टाकून घेते. तर आपलं झालेलं आहे आता. तर चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे.
चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला तीन शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. तर आपण आता कुकर लावून घ्यायचं आहे. तर आपल्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. पण आता गॅस बंद करूया आणि कुकर थंड झाला की मी तुम्हाला दाखवते आपली भाजी कशी झाली आहे ती. तर छान आपली भाजी ही झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, कलर पण आपल्या भाजीला खूप छान आलाय. भाजी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा.